नमस्कार मित्रांनो, रॉकीला समोरच्या दोन पायाच्यामध्ये जखम झाली आहे वाटतं, त्याच्यामुळं तो सुकून गेला आहे आणि जेवण बंद केले परत त्यांनी. आता 2 दिवस झाले. तर मित्रांनो, मी आज डॉक्टरला बोलवलं आहे आणि पुढची ट्रीटमेंट करणार आहे मी आज. पण ते का रॉकी काही जखम वगैरे काय बघू देत नाही आहे. तर मी तुम्हाला अपडेट देण्यासाठी नवीन ब्लॉग ज्याचा आज हे केला आहे आणि नवीन ब्लॉगमध्ये तुमचं माझ्या स्वागत आहे. आशा करतो की तुम्ही छान असाल, खुश असाल, स्वस्थ असाल, मस्त असाल. तर मित्रांनो बघा, रॉकीच्या भोवताली जे आहे ना माशा बघा किती फिरायला. आता माशा आहेत, आता माशा जखम आहे त्याला. जखम असल्यामुळं त्याच्या भोवताली माशा फिरायला. आता नवीन ट्रीटमेंट परत चालू करणार आहे. तर मित्रांनो, त्याला त्याची जखम चाटता सुद्धा येत नाही आहे समोरच्या दोन पायाच्या मध्ये असल्यामुळे. बघा बघा, तो चाटतोय. नेमकं त्याच्या पायाला आहे का दोन पायाच्या मध्ये छातीला आहे ते पण आपल्याला कळत नाही आहे. पण माशा खूप फिरतायत बघा. तर आज मी त्याचं म्हणजे परफेक्ट त्याला वॉश करणार पण आहे. बघा माशा, बघा माशा खूप माशा फिरतात. तर मित्रांनो, बॅड न्यूज आहे, रॉकीला थोडीशी जखम आहे वाटतं. जखम बघू देत नाही आहे रॉकी. जखम बघू दे बाय मला. हां, काय झालं बघू दे, बघू दे, बघू देणार नाही आहे तो. असंही तसंही पण त्याला जखम झाल्यामुळे तो सुकला आहे आणि ते जेवण बंद आहे सध्या. त्यांनी रात्री फक्त दूध पिलं होतं आणि आज त्याला प्रॉपर वॉश करून त्याची ट्रीटमेंट करणार आहे. मी डॉक्टरला बोलवलेलं आहे आणि तर मित्रांनो, आता मी आज डॉक्टरला बोलवलं आहे आणि डॉक्टर ट्रीटमेंट करणार आहेत त्याची चांगली, आणि प्रॉपर त्याला आज आंघोळ वगैरे घालायची आहे. आणि आज रॉकीला ॲनेस्थेशिया देणार आहेत आम्ही. ॲनेस्थेशिया देऊन 3 तास त्याला झोप हे करणार आहेत, झोपेसाठी इंजेक्शन देणार आहेत. तर मित्रांनो बघा, मी आता आज त्याला प्रॉपर वॉश करणार आहे आणि त्याची जखमसुद्धा बघणार आहे. आणि मी परत एक ब्लॉग बनवेल ज्यावेळेस त्याला मी ॲनेस्थेशिया वगैरे देणार आहे आम्ही. पुढचा ब्लॉग तुम्हाला अपडेट पूर्ण भेटेल माझ्याकडून, रॉकीचे जे काही अपडेट असतील ते. आणि रॉकीला तर मित्रांनो मी आता पुढचा ब्लॉग परत हे करणार आहे, तयार करतोय. आणि आता बघा हो का, तुम्हाला दाखवतो मी जखम त्याची. अजून सुकला नाही आहे तो, फ्रेश आहे. पण माशा बघा किती आहेत, माशा आहेत आणि वास आहे त्याला. पण काय करणार, तो जखम चाटण्याचा प्रयत्न करतोय पण त्याला जखम चाटायला जमत नाही आहे. बघा मित्रांनो, त्याच्या पायाला जखम झाली वाटतं बहुतेक. तो चाटायचा प्रयत्न करतोय पण नाही, चाटू शकत नाही तो. तर चला मित्रांनो, हा ब्लॉग मी इथंच संपवतो आणि ओके, बाय बाय. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय बाय. रॉकी.
बघा मित्रांनो, रॉकी कसा बसलाय. चलो ओके, बाय बाय. हा ब्लॉग इथं संपवतो. Bye bye. Okay.